फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं ओरिओ बिस्किट पुडिंग कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी
आता या कढईमध्ये मी दोन वाटी दूध टाकणार आहे. त्याचबरोबर एक मलाई टाकणार आहे. ही तीन चमचे मी कॉफी पावडर टाकलेली आहे, दोन चमचे कोको पावडर टाकलेली आहे आणि वन फोर्थ कप साखर. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर याला आपल्याला छान हलवून शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हलवून याला छान शिजवून घेणार आहे. आता हे पुडिंग आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणून मी इकडं एक थोड्या वा वाटीत दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून हे मी मिक्स करून घेणार आहे. आणि हे आपल्याला मिक्स करून घेतलेलं कॉर्नफ्लॉवरचं आता आपल्याला या पुडिंगमध्ये टाकायचं आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, आपलं हे पुडिंग थोडंसं छान घट्ट होईल आणि आपलं हे ओरिओ बिस्किट पुडिंग टेस्टलासुद्धा छान होईल. तर अशा पद्धतीने हे आता कॉर्नफ्लॉवरचं मी यामध्ये टाकणार आहे आणि मिक्स करून याला कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे खाली हे चिपकणार नाही. तर अशा पद्धतीने मी याला हलवून छान शिजवून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता हे पुडिंग आपलं घट्ट झालेलं आहे. तर याला आपण थंड करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. आता याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला.
पुडिंग थंड होत आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे, अशा प्रकारचे ओरिओ बिस्किट मिळतात मार्केटमध्ये, ते घ्यायचे आहेत. नसेल तर कोणते दुसरेही घेतले बिस्किट तरी चालेल. तर माझ्या मुलांना ओरिओ आवडतात म्हणून मी ओरिओ घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने हे याचे क्रीम काढून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता मी सर्व बिस्किटांची क्रीम काढून घेतलेली आहे. तर आपल्याला एकात काय करायचं आहे, एक केक टिन घ्यायचं आहे किंवा कोणतं तरी एखादं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे जे आपण ओरिओ बिस्किट काढून घेतलेले आहेत ना, ते दुधामध्ये डीप करून त्याच्यानंतर जे आपण पुडिंग केलेलं आहे ते त्यावरती टाकायचं आहे. अशा पद्धतीने मी हे केकचं भांडं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे मी जे आपले बिस्किट आहेत ते असे डीप करून यामध्ये ठेवून देणार आहे. आपण यामध्ये जे पुडिंग केलं होतं ते आपण यामध्ये टाकणार आहे. तर परत आपल्याला हे जे बिस्किट आहेत ते डीप करून यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी ही सेम प्रोसिजर करून घेणार आहे. बघू शकता मी सगळे बिस्किट यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता जे उरलेलं पुडिंग आहे ते सुद्धा मी यावरती घालून घेणार आहे आणि याला फ्रीजमध्ये आपल्याला एक चार ते पाच घंटे ठेवून द्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने मी काढून घेतलेलं आहे. आता याला फ्रीजरमध्ये मी चार ते पाच घंट्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी चार ते पाच तासानंतर आपण हे काढलेलं आहे आपलं ओरिओ बिस्किट पुडिंग. तर हे खूप छान असं टेस्ट सेट झालेलं आहे. तर याला आपण काढून घेऊया. हे खूप छान होतं. जर माझ्या अशा छान छान रेसिपीज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला दाखवते हे आपलं पुडिंग किती छान झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं ओरिओ बिस्किट पुडिंग किती मस्त असं सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला काढून दाखवते, एक बाईट काढून दाखवते की किती मस्त असं हे आपलं सेट झालेलं आहे. हे बघा, खूप मस्त होतं, टेस्टला तर खूप भारीच होतं.
जर तुमच्या घरी कोण पाहुणे येणार असतील तर ही स्वीट डिश म्हणून तुम्ही बनवू शकता आणि ही झटपटसुद्धा होते आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली. तर आता आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.